नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पाटण येथे भव्य दिव्य ओपनचं पालकमंत्री केसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी तसेच टॉपचे नंदी मित्रांनो आज आपल्याला दिसणार आहेत. मित्रांनो, मग आज आजच्या मैदानात दशम केसरी बकासूर आणि कारुंडेकरांचं चिके आपल्याला गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 1वरून तसेच गट क्रमांक 36मधून तास क्रमांक 3वरून मित्रांनो पळताना दिसेल. आणि मी सकाळी अपडेट दिली होती की पंचम hindkesri sarja आज गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 4वरून पळेल. आणि मित्रांनो, आत्ताच sarja पळाला आहे गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 4वरून खुल्ला असा गटपास केला आहे. सोबत होता तो बावरे, त्यानेसुद्धा सर्जाची चांगली साथ दिली. तो पण मित्रांनो टॉपचा नंदी आहे आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. जबरदस्त असं स्पीड लागला आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्री लाईव्हवरती जाऊन तुम्ही बघू शकता. पुन्हा एकदा गट क्रमांक 13मध्ये पंचम hindkesri sarja पळाला आहे. आणि मित्रांनो, चांगलं असं नियोजन केलं आहे आज मालकाने. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.